आमच्या शहरातल्या समस्या आता काहीच नाहीत.
बर,
शहरातल्या समस्या आहेच. हे रस्ता बघा, हे क्वालिटी रोड आहे ते सगळं. आणि जयंतराव पाटील साहेबांनाच मतदान करणार आहे आम्ही.
का बरं?
ते त्यांचा विकास आहे आणि साहेबांचा विकास असल्यामुळे साहेब सांगतील या माणसाला आमचं मतदान होईल.
बरं, हं. होय. पण आता तुम्हाला जर त्यांना सुचवायचं म्हणलं एखादं काम तर काय सुचवाल? कारण अं, बऱ्याचशा लोकांच्या पाण्याच्या अडचणी आहेत, रस्त्याच्या अडचणी आहेत, लाईटच्या अडचणी आहेत.
गावंदरीचं रस्तं रानात जाताना काळं रस्ता आहे, ते तेवढं साहेबांच्या माध्यमातून करायची अशी माझी इच्छा आहे आणि ते साहेब करतील.
हं. बरं. आता आता नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणजे जयंतराव पाटील साहेबांच्या पक्षातून मलंगुडे जात आहेत आणि भाजपकडून जवळजवळ आता अं, विश्वनाथ डांगे बापूंचं नाव जवळजवळ फायनल आहे, अजून अधिकृत घोषणा झालेली नाही. काय वाटतंय दोघात कोण सरस ठरेल?
आता काय विषय झाला आहे, एन टी सीमधला मी मी पण आहे आणि एन टी सीमधले बापू पण आहेत आणि मलगुंडे दादा बी एन टी सी सीमध्ये आहेत.
बरं. हा, आणि दादा कोण? बरोबर.
तर मतदान करायला जायच्या आधी एक रुपयाचा छापा काटा उडवणार आणि कोणाला येईल त्याला मतदान करणार.
बरं. हं. आता तुमची गोची झाली का? तुमच्या आता समाज बांधवांमध्ये एक अडचण झाली का?
हा, आमची अडचण झाली आणि ही कास्टमधनं आमचीच लागली.
बर.
मग एक रुपया काढायचा, कोण येईल ते छापा काटा करायचा आणि करायचं मतदान.
<laughs> पण हे स- सगळ्यांना कसं शक्य आहे?
आता काय
सगळ्यांनी मग कसं मतदान केलं पाहिजे? तुम्ही काय सुचवाल तुमच्या समाज बांधवांना?
आता ते कसं आहे, प्रत्येकाचा प्रश्न आहे.
बर.
माझं तर मी मनात असा अनुभव ठरलंय, एक रुपया उडवायचा छापा काटा, कोणाला येईल त्याला मतदान करायचं विषय रे रिकामा कर.
हम्म. होय. पण आता ते जाऊ दे, ह्याच्या पाठीमागले पाच वर्ष भाजपची सत्ता होती अं, नगर परिषदमध्ये.
हा,
काय वाटतंय त्यांना शंभर पैकी किती गुण द्याल तुम्ही?
तर त्यांना बी शंभरपैकी सत्तर ऐंशी गुण मिळतील.
मिळतील. होय, म्हणजे त्यांनी पण तुमच्या अपेक्षित कामं केलेत.
अपेक्षित अपेक्षित शंभर टक्के की केलेत.
बरं.